तर नमस्कार माझ्या मित्रांनो आणि भावांनो आणि बहिणींनो, तर कसे आहात सर्व? आज सर्व तुम्ही मजेत असाल. तर भावांनो आणि बहिणींनो, आज आहे वौसाचा दिवस आणि मी चाललेलो आहे श्रद्धाच्या गावी श्रद्धाला घेऊन, कारण त्यांच्या तिकडे वौसा आहे. सो इकडून आपलं सर्व पाच सुपा वगैरे सर्व फळं वगैरे सर्व घेऊन इकडे रेडी आहे. गाडी बघू शकता. सो अशी इकडे श्रद्धा आणि आम्ही थोडं आता ब्रिजवरती थांबलो आणि जरा ते एका चिक्कल वगैरे उडाला एका गाडीवाल्याचा, त्यामुळे जरा सीन झाला. सो चला आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला श्रद्धाच्या गावात डायरेक्ट. चला. तर भावांनो आणि बहिणींनो, विषय असा आहे की आता मी आहे रायगडच्या घाटाला आणि मागे बघू शकता <laughs> माझ्या सासूबाई आणि श्रद्धा, तसं तुमची वहिनी. आणि आता आम्ही ॲक्च्युली मी आलेलो श्रद्धाच्या गावी, तर आता इकडून चाललेलो आपण श्रद्धाच्या मामाकडे. तो त्यांच्या घरी सुद्धा गणपती आहे. तर मी आता रस्त्यामध्ये होतो, रोडमध्ये आणि रायगडच्या रूटला आहे आणि एवढा भारी रस्ता आहे ना इकडे. तो बोलला आता क्लायमेट तर दाखवलंच पाहिजे इकडचं. आणि छोटे छोटे धबधबे बघून तर खूपच मन झालं की ब्लॉग वगैरे बनवायला. मी गाडी धरली एका तर त्यामुळे ॲक्शन वगैरे हे करणं. मागे बघू शकता छोटे छोटे धबधबे आहेत आणि पुढचं लोकेशन बघा. सो मित्रांनो, फायनली आता आपण घरी पोहोचलेलो आहे मामांच्या. आणि इकडे आपल्या काका आणि इकडे आहेत मावशी, इकडे आहे आपल्या मामांची मामी, इकडे आहेत मामा, ही आजी आणि ह्या माहितीच आहे तुम्हाला
आणि हे मामा.
मामा दाखवला ना.
दाखवलं मामा, बघा जरा.
मामा जरा बिझी आहेत.
टीव्ही लावली का?
सो हे आहेत मामा आणि आता फायनली तो मामाचा मुलगा.
अरे पुढे.
हा बघा, हा आहे मामाचा मुलगा. त्याच्या पूर्ण फॅमिलीचं तुम्हाला इंट्रोड्यूस करून दिलंय. तर आता देवाच्या पाय वगैरे पडून घेऊ आणि भेटू थोडा वेळ. चला.
सो मित्रांनो, आता आम्ही आलेलो आपल्या कोणाच्या घरी?
श्रद्धाच्या चुलत आजीच्या.
चुलत आजी. सो श्रद्धाच्या चुलत आजीच्या घरी आलेलो आणि आता जस्ट मला वाटते काहीतरी 7 वाजले असतील ना, 6:30, 6:30 7 वगैरे वाजले असतील. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, पूर्ण धुकं पारू बघू शकता किती झालेलं आहे. पूर्ण अख्ख्या गावामध्ये पारू भरलेलं आहे. म्हणजे विचार करा किती जवळ आहे रायगडचा किल्ला समोरच वरती आणि आम्ही पायथ्याशी आहे. पूर्ण पारू भरले, पूर्ण म्हणजे पूर्ण. रात्री एवढं गार लागत असेल ना इथे प्रमाणाच्या बाहेर. बघू शकता.
रायगड दिसतच नाही.
समोर धुकट आला ना.
असं इथे रायगड दिसतो समोर.
इथून पुढून दिसेल ना, तिथून पण दिसतो, पुढून पण दिसतो.
धुकट आलं ना.
पूर्ण धुकाच्या धुकच आहे, बघू शकता. हे बघा.
धुकट आलं ते.
सो मित्रांनो, आता पण असं दाखवतो तुम्हाला बाहेर धुकं वगैरे आता तर भरपूर झालंय, बघू शकता. हे बघा, पूर्ण प्रत्येकाच्या घराच्या आतमध्ये पूर्ण धुकं घुसलेलं आहे. आणि मी जस्ट एक मंदिर आहे, म्हणजे हे गाव आहे श्रद्धाच्या आईचं. सो आपण त्या गावात आलेलो आणि इथं मंदिर बघू शकता, आपलं दत्त मंदिर आहे. आणि दत्त मंदिराची इथे डायरेक्ट मंदिराच्या आतमध्येच म्हणजे जुन्यातली शाळा आहे, बघू शकता. म्हणजे वाईब बघू शकता त्यावेळी काय येत असेल, म्हणजे किती पॉझिटिव्ह म्हणजे विचार म्हणजे साईडला म्हणजे येत असतील, म्हणजे जेवढं पण पॉझिटिव्ह वाईब असतील म्हणजे त्यावेळी म्हणजे बघू शकता बघा. म्हणजे साईडला शाळा, हे बघा साईडला शाळा आहे. आणि शाळेचं नाव तुम्हाला सांगतो, हे बघा, घोरोशेवाडी, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. सो असं हे शाळा आहे आणि समोर हे बघा इकडेच मंदिर सुद्धा आहे, दत्त मंदिर. सो खूप पॉझिटिव्ह वाईब आहे आणि खूप छान वाटतं की असं काय काय आहे, म्हणजे बघण्यासारख्या अजून खूप काही गोष्टी आहेत ज्या जुन्या गोष्टी आहेत, म्हणजे त्या काही काही गावांमध्येच तुम्हाला असे बघायला मिळतील रिअरली. सो आता चला आपण जाऊया आता मामांच्या इकडे, गाडी वगैरे घेऊ आणि मग आपण श्रद्धाच्या घरी जाऊ. चला. हा आहे आपला मामाचा मोठा मुलगा आणि इकडे आहे छोटा. मगाशी हा नव्हता, हा जरा रायगड वगैरे किल्ल्यावरती फिरून आला आता. आणि आता आपल्या इकडे मामांना श्रद्धा हे देते आपला ओसा, आपल्या काय वाण सूप. सो बसून कर दिसते.
आता साडी पण तयार निघाय पाहिजे लबरवाली.
हा, म्हणजे लगेच अशी इट का रबर आले.
<laughs> शॉर्टकट मध्ये फटकन.
असं तसंच कर, तसं कर.
असंच ना ग?
हम्म.
मी तिकडे असंच केलं म्हणून आणि असंच.
आणि मामीच्या आणि मामाच्या हातात दे.
मामीला लाव हळदी कुंकू.
सांगा मला.
अब हर साल ऐसा ही झुकना पड़ेगा, ऐसा ही करना पड़ेगा.
हाँ?
हर साल नहीं, एक ही साल करना पड़ता है.
कौन बोला? तो आप लोग क्यों हर साल करते?
हर साल ये कि वो इसका अभी दो तीन चार पाच है ना, पहिला पहिला.
पहिले पहिले बार आहे.
मामा आणि मामी.
हा, हा, खाली
खाली बस.
तू खाली बस.
खाली बस. हा.
ए दिवा दिवा दिवा.
ए दिव्या.
मामीची बाची पहिलं पहिलं वाजता आला.
आईच्या नावाने कुठे?
तो येतो मामा.
हा, चालेल चालेल.
तिकडे येतात एवढी ती सुरत निरवला नाही आता मग दुसरा आहे ना मामा येता येतो.
मला काय माहिती, मी घरात कोणाच्या गेलोच नाही.
तुला कसं ओळखते ते?
कुठे?
निरवत गेलेला म्हणतोय ताईचं इथं कोण आहे काय, इथं कोण नाही, तो इथं मामा आहे.
हा, तिकडे
तू म्हणला असता बाबा बालाचा पोरगा आहे, तर लगेच नेला असता.
हो, ते जेवण पटपट.
तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे श्रद्धाच्या इथे, म्हणजे गावात गणपती वगैरे बसतात. सो त्यांच्या इथे अशी म्हणजे प्रथा आहे की ज्याच्या ज्याच्या घरी गणपती असतात त्याच्या प्रत्येकाच्या घरात थोडा डान्स वगैरे असे करतात. सो तुम्हाला दाखवतो आता, चला.
सो मित्रांनो, आता दुसरा म्हणजे दुसरा दिवस बोलतो, माझा राहण्याचा दुसरा दिवस आहे. मी ॲक्च्युली झोपलेलो, झोपून उठलो वगैरे, जरा तोंड माझं पूर्ण झोपल्यासारखं वाटत असेल. आणि आता गणपती इकडे विसर्जन वगैरे चालू झाले. सो पहिले आता इकडे तुम्हाला दाखवतो, सर्व गणपती आहेत ते सर्व एकत्र करतील. म्हणजे टेम्पो आहे मोठा, टेम्पोमध्ये सर्व गणपती एकत्र करतात. गौरा गौरा म्हणजे गौरा पण मला वाटतं गौरी पण करतात ना, माहीत नाही, बघूया आपण. गौरी पण करतात ॲक्च्युली असं वाटतंय. सो बघू आतमध्ये सर्व आता एका टेम्पोमध्ये सर्व गणपती भरतील गावातले पूर्ण. मग गावातून पूर्ण मिरवणूक निघेल आणि डायरेक्ट मग विसर्जनाच्या इकडे त्यांच्या जसं आहे तिकडे, तर तिकडे भेटू. So चला. आणि इकडे आपली श्रद्धा, आणि तिकडे आहे आपला भाऊ तो. आणि आपण आपल्या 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 इकडे गोरेगावलाच राहतो आपण आपला भाऊ. आणि जर माहीत असेल काय माहीत नाही, आपण भेटू परत वेळी. तुम्हाला परत नवीन ब्लॉगमध्ये त्यांना दाखवतो. चला.
ती गणपती लागाय ना, ती खरोखर सगळ्या बाबतीत चांगली होत होती, पण ते काय दिल्यामुळं.
हात नको मध्ये टाकू जाऊन. नशिबावर
हा, ये ना, ये ना. नाही, सगळ्या कुठे गेला तो बघ.
अगरबत्ती पेटला तर बरं, नाही तर काय मग.
थांबे ना.
Day 3.
मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा दिवस आहे तिसरा आणि आपण श्रद्धाच्या घरी आहे, म्हणजे गावी श्रद्धाच्या. सो आता सकाळ सकाळ म्हणजे 2 दिवसानंतर भेट झालेला, म्हणजे 2 दिवसाआधीच झालेला की कोंबडा, गावच्या कोंबड्याचं चिकन बनवायचं आहे, कोंबडा वगैरे कापायचा आहे. सो स्पेशल मी आलेलो म्हणून सो आता कापलेला वगैरे आणि आता जसं की चुलीवरती त्याचं रेसिपी बनत आहे. तुम्हाला रेसिपी दाखवतो. सो बघत राहा, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला.
हो हो, व्हिडिओ ब्लॉग युट्यूबला. तुझ्या आईशी ना त्यात.
सो मित्रांनो, आता फायनली जेवायला वगैरे बसलेलो आहे आणि ते ताट वगैरे वाढलेलं आहे आणि आता आपण मस्त की वडे आहेत, काकडीचे वडे आहेत. याचा तुम्हाला मी एक तो पार्ट ॲक्च्युली मी काढला नाही. तो पार्ट म्हणजे कसा होता, काकडीचा जो म्हणजे जेव्हा ते हे केलेलं मिश्रणमध्ये सर्व बोलतात ना त्याला मळून ठेवलेलं पीठ, त्यावेळी त्या पिठाच्या मध्येच असा होल करून आपले चूल असते ना, चुलीचे जे कोळसा असतो तो गरम गरम कोळसा टाकून त्यामध्ये टाकलेला आणि वरतून झाकण देऊन पूर्ण बंद केलेलं. काय काहींना माहिती असेल पद्धत, काय काहींना माहीत नसेल, त्यांच्या गावी करत असेल काय त्यांच्या. सो त्याचा स्मेल ह्या वड्यांना येतो आणि त्यासाठी ते असं करतात. आणि आता मी तुम्हाला खाऊन सांगतो कसं झालंय. खूप छान झालंय. ग्रेव्ही आहे, ग्रेव्ही प्लस इकडे आपला रस्सा सुद्धा आहे, त्यामुळे दोन्ही आहे आणि गावठी कोंबडा आहे. सो चला खाऊन घेतो, भेटूया.